प्रसारित करीत आहोत प्रायोजित कृषी कार्यक्रम किसान वाणी. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी सहकार आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार. तर सादर करते आहेत किशोर पवार.
किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी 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 किसान वाणी.
किसान वाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं आणि श्रोत्यांचं मनापासून स्वागत करतोय मी दौलत निपाणेकर. मंडळी, आज गुरुवार, भारतीय सौर दिनांक एकोणतीस फाल्गुन शके एकोणीसशे शेहेचाळीस, अर्थात आज वीस मार्च दोन हजार पंचवीस.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
मंडळी, आपल्या किसानवाणी कार्यक्रमात आता आपण ऐकूया मुक्काम पोस्ट कामठा, तालुका धाराशिव येथील प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकरी विकास पठाडे यांची बहुपीक पद्धतीचे फायदे याविषयी दौलत निपाणीकर यांनी घेतलेली मुलाखत.
नमस्कार मंडळी. मंडळी, आपला शेती व्यवसाय, कृषी व्यवसाय हा मेहनत करणाऱ्यांचा, कष्ट करणाऱ्यांचा व्यवसाय असा आपण म्हणतो, मानतो, समजतो. पण यासोबत जर आपण योग्य मॅनेजमेंट, वेळ साधण्याची किमया करणाऱ्या लोकांकडे पाहिलं की लक्षात येतं शेती हा उत्तम पद्धतीचा उद्योगसुद्धा होऊ शकतो, चांगला पैसा देणारा व्यवसाय होऊ शकतो. याचं एक मूर्तिमंत उदाहरण आज आपण आपल्या आकाशवाणी धाराशिव केंद्राच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. ते आहेत मुक्काम पोस्ट कामठा, तालुका धाराशिव येथील विकास पटाडे. त्यांच्या शेतामध्ये त्यांनी आतापर्यंत कांद्याच्या उत्पादनात अनेक प्रयोग केलेले आहेत आणि बहुतांश वेळा ते सक्सेस अर्थात यशस्वी झालेले आहेत. टरबूज आहे, मिरची आहे, द्राक्षाची बाग आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीची उत्पादनं ते शेतामध्ये घेत असतात. आणि त्यांच्या शेतीचं एक वैशिष्ट्य म्हणजे बहुविध पीक पद्धती. त्यामुळं कुठं थोडासा खड्डा पडला तर कुठं काहीतरी चांगलं उत्पन्न ते काढून प्लसमध्ये राहतात. तर आज आपण त्यांच्या शेतीच्या अनुभवाविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊ. पटाडे साहेब, तुमचं स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार
तुमचं शिक्षण किती?
सर. शिक्षण सातवी पास आहे मी
सातवी पास शिक्षण, याचा अर्थ तुम्हाला शेतीचा बऱ्यापैकी बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. तर तो किती वर्षाचा आहे?
सर. आता सातवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर तेव्हापासून शेतीतच आहे मी. तरी आता माझं बावन्न त्रेपन्न वर्ष वय चालू आहे
सुरुवातीची शेतीची पद्धती, शेतीचे अनुभव आणि आत्ताची शेतीची पद्धती, आत्ताचे अनुभव, फरक कसा सांगा?
सर. सुरुवातीला असं एवढं हे नव्हतं की टेक्निक माहिती नव्हत्या, बैलावर नांगरं धरायची, सारखं रात्रंदिवस ती बैलाची कामं. आता ती ती बदल झाला. आता एक तासात पाहिजे ती आपल्याला शेताची मशागत करून मिळते. आता ट्रॅक्टर आले, मशागतीची अवजारं नवीन नवीन आली, त्याच्यामुळं शेती सोपी झाली. आणि पहिले कसं सगळं कोरडवाहू होतं, जिरायती, किती बी कष्ट केलं तरी खाईपुरतं चार पायल्या निघायचं, त्याच्यावरही निघत नव्हतं. आता ट्रकनं माल निघते सर.
पूर्वीची पिकं कोणकोणती होती आठवतात का?
हो सर, हुलगा, आंबाडी, सूर्यफूल, मका, तुरी असली, मूग, उडीद, मटकी असलीच पिकं राहायची सर.
आणि आता
आता कांदा, सोयाबीन, द्राक्ष, केळी, कलिंगड, खरबूज आणि विविध भाजीपाल्याची फळपिकं आता घेतो आम्ही
आपण मुलाखतीपूर्वी जेव्हा बोलत होतो तेव्हा तुमच्या बोलण्यातून कांद्याबद्दल खूप बोलण्यात आलं. किती वर्षापासून कांद्याच्या उत्पन्नाचे प्रयोग करता?
सर. कांद्याचं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून कांदा लावतो मी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सुरुवात केली. त्यावेळेस एक अर्धा पाऊण एकर कांदा केला होता. पण कांद्याला खतं टाकायला दुसऱ्याच्यात रोजानं जाऊन फॉरेस्टमध्ये बंधाऱ्यावर जाऊन खताची पोती आणून त्यावेळेस टाकलेली होती. म्हणजे उत्पन्नाचं साधनं नव्हती.
कांद्याबद्दल नेहमी सांगतात की कांदा तुम्हाला हसवतो आणि रडवतो. चिरताना तर रडवतोच, खाताना रडवतोच, परंतु कधी कधी बाजारात गेल्यानंतर विकताना सुद्धा डोळ्यात पाणी आणतो, इतका बेभाव विकला जातो आणि कधी कधी प्रचंड पैसा देऊन जातो. तुमचे अनुभव कसे राहिले याच्यात?
सर दोन्हीही अनुभव आहेत. प्रचंड म्हणजे नुकसान, जेवढा आपला खर्च काढणीला येतोय कांद्याच्या तेवढा सुद्धा काही काही वेळेस निघालेला नाही मार्केटमध्ये. पण कसं आहे, वर्षाला सातत्य ठेवल्यामुळं कधी नफा कधी तोटा असतो, भरून निघतो सर त्याच्यात.
तुमच्या दृष्टीने इतक्या अनुभवानुसार कांदा केव्हा लावला पाहिजे की जेव्हा भाव खरोखर मिळतो, काही ना काही पदरात पडतो?
पंधरा ऑगस्टला कांदा सुरुवातीला लावला पाहिजे. म्हणजे लय जास्त अगोदर बी लावला तरी करप्यामुळं पावसामुळं जातो कांदा. पंधरा ऑगस्टच्या नंतर पंधरा ऑगस्ट पंधरा सप्टेंबरपर्यंत ह्या एक महिन्याच्या कालावधीत कांदा लावावा, कांदा बी चांगला येतो आणि सुरुवातीला मार्केट बी सापडतं.
आता हे कांद्याचं झालं. द्राक्ष बागेचे पण तुम्ही जुने बागायतदार शेतकरी आहात, त्याचे अनुभव?
द्राक्ष बागेचे सर अनुभव होते, पण दोन हजार चौदाला बाग काढली, पुन्हा लावली. आता ह्या वर्षी मार्केट चांगलं आहे द्राक्ष बागेला, नाही तर दोन तीन वर्ष द्राक्ष बागा लॉसमध्येच गेल्यात सर.
व्यापारी येतात का तुम्ही स्वतः विक्री केलेली आहे?
नाही, स्वतःही विक्री केली. आता दोन वर्षापूर्वी मी स्वतः हातानं पॅकिंग करून, कारण मी पूर्ण जैविकचं उत्पादनं वापरली होती आणि जैविकची उत्पादनं वापरून माल तयार केला होता. नंबर एकचा माल होता. स्वतः पॅकिंग करून धाराशिवला आणि लातूरला जिल्हा परिषदला माल विकला.
बाजारभाव काय होता आणि तुम्हाला भाव काय मिळाला सेंद्रियचा?
बाजारभाव तीस पस्तीस रुपये होता. मी दीडशे रुपयाला पेटी विकली सर, दोन किलोची. पंच्याहत्तर रुपये किलोनं द्राक्षे विकली.
म्हणजे दुपटीचा फरक पडला.
दुपटीचा फरक पडला. आणि पॅकिंग करून माल एक नंबरचा होता. दोन किलोची बॉक्सच तयार केली होती मी, त्याच्यात ते दीडशे रुपयाला बॉक्स विकला.
सगळा खर्च वजा आता बाग परवडली त्यावर.
परवडली सर, बाग परवडली, खर्च वाचा जाता बाग परवडली.
यावर्षी काय मानस आहे?
या वर्षी सर अति पाऊस झाल्यामुळं, म्हणजे कंटिन्यू पाऊस असल्यामुळे ह्या वर्षी बागेला माल आला नाही.
आता हे नुकसान भरून काढण्यासाठी दुसरी काय तजबीज, उत्पादनाचा नवा प्रयोग
हे नवा प्रयोग केला कांद्यातनं थोडं बरं केलं ह्या वर्षी. माल कमी निघाली पण मार्केट असल्यामुळं परवडलं. आणि कांदा काढून आता मी खर कलिंगड आणि मिरची केलेली आहे,
एकत्र?
एकत्र केली. कलिंगड केले आणि मिरची सेंटर लावली. कलिंगड एका बेडवर दोन बाजून लावलं आणि मिरची एका बाजून लावून, कारण का तसा प्रयोग केला तर कलिंगड हे आपलं सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचंच पीक आहे आणि मिरची अडीच महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर, अडीच महिन्यानंतर चालू होते. ते कलिंगड संपलं की मिरचीचं पीक चालू होते, म्हणून त्या हिशोबानं आपण कलिंगडाची आणि मिरचीची लागवड एकत्रित केली.
दोन्ही सापडतं.
दोन्ही सापडतं सर.
आणि आता कांद्याबद्दल काय नवीन?
कांदे निघाले आता, कांद्याबद्दल नवीन पुढली तयारी आता चालू केली सर. आता कांदे गेले तर आता आपण स्वतः आपल्या ह्याच्यापुरतं बीज उत्पादन तयार करण्यासाठी आपण तेच कांदे चिरून घरच्या घरी बी तयार करण्याचा कार्यक्रम चालू आहे.
आता मगाशी तुम्ही म्हणालात की द्राक्ष बागेला सेंद्रिय पद्धतीची सामुग्री तुम्ही वापरली, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे शेणखत किंवा सेंद्रिय खत, जे मिळवणं कठीण जातं. तुमच्याकडे त्याची काय सोय?
सर माझ्याकडे एक सात आठ शेळ्या आहेत, पाच गायी आहेत आणि मुक्त संचार गोठा असल्यामुळं सारख्या मोकळ्याच गायी असतात दिवसभर शेडमध्ये. तर ती इतका बारीक बुकणा खात होतं की आपल्याला खताची म्हणजे दुसऱ्या ह्याची गरजच पडत नाही. तीच शेणखत वर्षातनं एक वेळेस काढून आम्ही जमिनीला वापरतो होते. त्याच्यामुळं आम्हाला त्याची जास्त हे होत नाही, अडचण येत नाही.
आता ही जी तुम्ही उत्पादनं सांगितली, कांदा असेल, टरबूज असेल, मिरची असेल, द्राक्ष असेल, सगळ्याला माणूसबळ खूप लागतं.
माणूसबळ लागतंय, पण टायमिंग एखाद्या वेळेस लय दहा बारा माणसाची गरज असली तर माणसं मिळतात. एक दोन जर माणूस पाहिजे असला तर माणूसच मिळत नाही. तर एक दोन माणसाचं काम आम्ही आम्ही नवरा बायको कंटिन्यू शेतात सारखं काम करतो. आणि लई दहा बारा माणसाचं समजा कांदा काढणीचा वेळ आहे तर तेवढ्यापुरता गट लावायचा. त्या गटाची बी दहा बारा माणसं असली तरच गटवाल्या माणसं देतोय. त्याचे पुन्हा ती गाडीचं भाडं, माणसाचा रोजगार, ती दहा माणसं आली तर त्याच्यावर एक माणसाची एक्स्ट्रा हजेरी त्या गटवाल्याला द्यावी लागते. तेवढ्यापुरतंच आम्ही एक दोन दिवस ती माणसं लावून आम नाहीतर आम्ही असं कंटिन्यू घरचं काम घरच्या घरीच करतो सगळं.
पटाळेजी, हे जे तुम्ही उत्पादनं सांगितली याच्यामध्ये कुठंही गहू, ज्वारी, सोयाबीन याचं नाव आलं नाही.
सर आमच्याकडं सोयाबीन असतो. सोयाबीन काढून गहू करतो खाण्यापुरता, सोयाबीन काढून ज्वारी करतो. आता ज्वारी आहे माझी दीड एकर, तर एकदम नंबर एकची ज्वारी आहे. सोया गव्हाची रास खळं झालं, गहू बी चांगला झाला. गहू असतंय, सोयाबीन असतंय आणि आपली इतर पिकं बी करतो आम्ही सर.
थोडक्यात तुमच्याकडं संमिश्र पद्धतीनं शेती करता तुम्ही. एक गेलं तर एक हाताशी राहतच तुमच्या.
हो सर, त्याच्याशिवाय पर्यायच नाही शेतकऱ्याला. एकाच पिकाच्या जर मागं पळालो तर त्यानं जर धोका दिला तर मग वर्षभर काय खायचं.
बरं, बहुतेक लोक म्हणतात की शेती परवडत नाही, शेतीला काही हातात उरत नाही, सोयाबीनला भाव मिळतो नाही मिळतो, कांद्याला भाव मिळतो नाही मिळतो, अनेकांच्या फसगती होतात. तुमचा काय अनुभव आहे, तुमचं काय मत आहे, शेती परवडती का नाही परवडत? परवडत असेल तर कशी परवडते?
सर शेती परवडती बी नाही बी असं आहे, कारण मार्केट आपल्या हातात नाही, निसर्ग आपल्या हातात नाही. पण अनेक वेगवेगळी पिकं असल्यामुळं फक्त आपल्या जगण्यापुरतं तरी निघतंय ते. दुसरीकडे जी जायचं ते आपल्याला जगण्यापुरता आधार शेती देते आणि आपलं घर खर्च त्यातनं चालतो शेतीतनं. आपण कुठं कामाला जातच नाही की. पण आपल्या आपल्या स्वतः घरी केली तर परवडती. सगळी मजूर लावून करायचं म्हणलं तर सत्तर ऐंशी टक्के सगळं मजुरीवर आणि खत औषधावरच जाते सर.
मग अशी म्हणालात गायी बद्दल बोललात, घरचं शेणखत, किती गायी, कोणत्या?
जरशा गाय आहेत सर.
चार पाच गाय आहेत दर्शा.
आता पुढं काय नवीन प्रयोग करायचा उद्देश?
पुढं आता ह्या वर्षी फक्त कलिंगड मिरची केलेली आहे. आता पुढलं नियोजन माझं एक एकरमध्ये कंटिन्यू दहा पिकं ठेवायची आपल्याला, दहा ते पंधरा पिकं, आणि स्वतः मार्केटिंग करायची. ह्याचे कलिंगडासारखी फळभाज्या सगळ्या, वांगी, टमाटी, मिरच्या, बटाटे, कोबू ही जी पिकं आहेत असल्या फल पालेभाज्या, फळभाज्या, ह्याच्याच एक एकरमध्ये पन कमीत कमी पण दहा पंधरा वाण लावायचे आणि दररोज एक पंधरा वीस किलोच माल निघू द्या एका एका ह्याचा, तेवढा माल स्वतः हातानं, कारण पंधरा वीस किलो माल जरी असला तरी आटेम असते दहा पंधरा, ती लगे लगे कटतेत आणि त्याच्यावर आपला चांगला हे चालतंय, कारण दररोज ताजा पैसा येते माळव्याचा.
कलिंगडासारखी. चला, आमच्या तुम्हाला सदिच्छा आहेत, शुभेच्छा आहेत. तुमचा हा प्रयोग यशस्वी होईल याची खात्री आहे. तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात, मुलाखत दिलीत, त्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम राम सर.
मंडळी, किसानवाणी कार्यक्रमात आत्ता तुम्ही ऐकत होता मुक्काम पोस्ट कामठा, तालुका धाराशिव येथील प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकरी विकास पठाडे यांची बहुपीक पद्धतीचे फायदे याविषयी दौलत निपाणीकर यांनी घेतलेली मुलाखत.
जमीन, मशागत, हवामान, पाऊस पाणी,
तंत्रज्ञान, तज्ज्ञांच्या मुलाखती आणि पशुधनाची निगराणी.
काळजी आरोग्याची, यशोगाथा शेतकऱ्यांची.
ऐकायला विसरू नका कृषी कार्यक्रम.
घर शिवार कृषीवाणी अन किसानवाणी. ऐकत रहा आपलीच धाराशिव आकाशवाणी.
ऐकत रहा धाराशिव आकाशवाणी.
किसानवाणी हा कार्यक्रम आपण ऐकत आहात एफ एम बँडच्या एकशे एक पूर्णांक तीन दशांश मेगाहर्ट्झवरील आपल्या आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून. मंडळी, आता आकाशवाणी धाराशिव केंद्राचे कार्यक्रम जगभरात ऐकणं झालं एकदम सोपं. तुमच्याकडे असणाऱ्या अँड्रॉइड मोबाईलच्या प्ले स्टोअरवरून प्रसारभारतीचं news on A I R हे अधिकृत मोबाईल ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि जगभरामध्ये जिथे कुठे असाल तिथे प्रसारभारती अंतर्गत येणाऱ्या भारतातील विविध भाषांमधील आकाशवाणी केंद्रांचे कार्यक्रम लाईव्ह ऐकत रहा.
होगी बदलाव की अब शुरुआत, सुधरेंगे तेरे हालात। मत हार मान तू, है देश की शान तू, कमर कस और सीना तान ले, एक बात बस गांठ बांध ले, बदलाव की तान साध ले। दूरदर्शन किसान, एक नया टीवी चैनल जहां होंगी बातें बदलाव की और आपके कल के बेहतर शुरुआत की। दूरदर्शन किसान, छेड़ो बातें बदलाव की।
किसानवाणी कार्यक्रमात आता वेळ आहे आरोग्य बळीराजाचं हे सदर ऐकण्याची. आज यामध्ये कडुनिंबाचे औषधी उपयोग याविषयी डॉक्टर वंदना मेंढेकर यांनी सांगितलेली माहिती आपण ऐकूया. ही माहिती आम्ही पुन्हा प्रसारित करीत आहोत.
श्रोते हो, आज आपण निंब कडुनिंब या औषधी द्रव्याची माहिती पाहणार आहोत. कडुनिंब हे औषधी द्रव्य आपल्या सर्वांच्याच परिचयाचे आहे. आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाच्या पानाचा कल्क म्हणजेच घोळ तयार करून खातो आणि नवीन वर्षाची सुरुवात करतो. कडुनिंबाच्या काडीचा दात घासण्यासाठी उपयोग करतो. याच्यापासून विविध प्रकारचे साबण, टूथपेस्ट तयार करतात. तर आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून कडुनिंबाची माहिती पाहणार. अझारडिका इंडिका हे याचे लॅटिन नाव आहे. मिलियसी निंबकुल या कुलातील आहे. पिचुमर्द, अरिष्ट, कृमिघ्न, सुभद्र, हिंगुनिर्यास, परिभद्र अशी याची पर्यायी नावे आहेत. कडुनिंबाचा मोठा वृक्ष असतो. त्याची पाने हिरव्या रंगाची असून दंतूर असतात. याचे फळ लांबट गोल असते. याला एक प्रकारचा उग्र वास असतो. यालाच लिंबोणी असे म्हणतात. भारतात याची सर्वत्र झाडे आढळतात. फूल, पान, साल, बी, तैल अशी सर्वांचा औषधी म्हणून उपयोग होतो. कडुनिंब हे तिक्त कषाय रसात्मक असून कटू विपाक आणि शीतवीर्याचे आहे. लघु वृक्ष गुणाचे आहे. श्रोते हो, निंबाचा आपल्या आरोग्यासाठी काय उपयोग होतो हे पाहूया. प्रथम याचा स्थानिक म्हणजेच लोकल ॲप्लिकेशन काय आहे ते पाहूया. आपल्या शरीरावर होणारी जखम धुण्यासाठी निंबाच्या काढ्याचा उपयोग होतो. जुनाट व्रण किंवा मधुमेहामुळे झालेला व्रण यामध्ये निंबाच्या बियापासून होणारे तेल किंवा निंबाच्या पानापासून होणारे तेल व्रण रोपण्यासाठी वापरतात. घरातील कीटक आणि जंतूचा नाश करण्यासाठी लिंबाचा पाला घरात जाळतात. निंबाचा आपल्या शरीरासाठी काय उपयोग होतो हे पाहूया. रक्तशुद्धी करण्याकरता याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे स्त्रियांमध्ये बाळंतपणानंतर आईचे दूध तयार होते, त्याचे शोधन या निंबाच्या रसाद्वारे केले जाते, म्हणूनच याला बाळंत निंब असेही म्हणतात. आम्लपित्त, ॲसिडिटी, पाईल्स म्हणजेच अर्श यामध्ये निंबाचा उपयोग होतो. कृमिघ्न म्हणजेच कृमीचा नाश करण्यासाठी निंबाचा उपयोग होतो. अरुची म्हणजे तोंडाला रुची येण्याकरता निंबाचा उपयोग होतो. आमयुक्त ज्वर यामध्ये आमाचा नाश करण्यासाठी, आम कमी करण्यासाठी निंबाचा उपयोग होतो. दाहशामक म्हणजे हातापायाची होणारी आग या यामध्ये निंबाचा काढा हातापायाला चोळतात. कावीळ, रक्तक्षय, रक्तपित्त यामध्ये तिक्तरसामुळे पित्ताचे शमन करण्याकरता कडुनिंबाचा उपयोग होतो. फिरंग, उपदंश यासारख्या विकारामध्ये निंबाचा काढा वापरतात. विषबाधा यामध्ये निंबाचा काढा वमन म्हणजे उलटीसाठी देतात. पामा, खरूज, खाज, इसब, गजकर्ण यासारख्या त्वचा रोगामध्ये निंबाचा काढा पिण्यास देतात आणि निंबाच्या तेलाचा लेप लावतात.
प्रमेह म्हणजेच डायबिटीज यामध्ये बहुमूत्रता हे लक्षण आढळते, यामध्ये याचा उपयोग होतो. नेत्रविकारामध्ये याच्या कोवळ्या पानाचा रस, कडुनिंबाच्या कोवळ्या पानाचा रस डोळ्यात घालतात आणि काढा पिण्यास देतात. निंबाचा डोस म्हणजे प्रमाण किती असावे हे पाहूया. निंब चूर्ण, निंबाचे चूर्ण हे एक ते तीन ग्राम या प्रमाणात द्यावे. तर निंबाच्या पानाचा रस दहा ते वीस मिली मधासोबत द्यावे. निंबाचे तेल पाच ते दहा थेंब द्यावे. या कडुनिंबापासून विविध औषधी कल्प तयार करतात. या निंबापासून निंबादी चूर्ण, निंबगंधक चूर्ण, व्रणशोधन तेल, निंब हरिद्राखंड ही औषधं तयार होतात.
किसनवाणी कार्यक्रमातील आरोग्य बळीराजाचं या सदरात आत्ता तुम्ही ऐकत होता कडुनिंबाचं औषधी महत्त्व याविषयी डॉक्टर वंदना मेंढेकर यांनी सांगितलेली माहिती. ही माहिती आम्ही पुन्हा प्रसारित केली.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ।
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
मंडळी, आता किसनवाणी कार्यक्रमात वेळ आहे धाराशिव जिल्ह्याचा उद्या शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचा हवामान अंदाज जाणून घेण्याची. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संलग्न कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर येथील धाराशिव जिल्हा कृषी हवामान केंद्राकडून हा अंदाज आपल्याला प्राप्त झाला आहे. त्यांनी पाठविलेल्या हवामान अंदाजानुसार उद्या धाराशिव जिल्ह्याचं कमाल तापमान सदोतीस अंश सेल्सिअस तर किमान तेवीस अंश सेल्सिअस राहू शकतं असं त्यांनी कळवलं आहे. सोबतच ते असं कळवतात की उद्या आकाशाची स्थिती स्वच्छ राहून सकाळची सापेक्ष आर्द्रता पंचेचाळीस टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता चोवीस टक्के असू शकते आणि उद्या वारा आग्नेय दिशेने ताशी पाच किलोमीटर वेगाने वाहील असा देखील अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. तर मंडळी, हा आहे धाराशिव जिल्ह्याचा उद्या शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचा धाराशिव जिल्ह्याचा हवामान अंदाज. हा हवामान अंदाज आपल्याला प्राप्त झाला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संलग्न कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर येथील धाराशिव जिल्हा कृषी हवामान केंद्राकडून.
आता किसानवाणी कार्यक्रमात यानंतर ऐकूया.
रंजल्या जीवाची गांजल्या जीवाची, रंजल्या जीवाची मनी धरी खंत.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.
गोर गरिबाना धरुनिया पोटी, पुसुनिया आसू घास देई ओठी. पुण्यवान ऐसा, पुण्यवान ऐसा धरी मोक्ष पंथ.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.
जगाचे कल्याण हीच खरी भक्ती, उपकार सेवा हीच खरी मुक्ती.
जगाचे कल्याण हीच खरी भक्ती उपकार सेवा हीच खरी मुक्ती.
ठाई ठाई त्याची, ठाई ठाई त्याची रूपे ही अनंत.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.
अंधारात होई आंधळ्याची काठी, पांगळ्याला घेई आपुलिया पाठी.
अंधारात होई आंधळ्याची काठी, पांगळ्याला घेई आपुलिया पाठी.
जनी जनार्दनी, जनी जनार्दनी पाहे भगवंत.
तोची खरा साधू,
तोची खरा संत,
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.
बरे तर मंडळी, याबरोबरच आजचा Kisanwani हा प्रायोजित कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करीत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मी दौलत निपाणीकर आता आपली रजा घेतोय. नमस्कार.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, शेती सुखाची आधारवाणी.
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
Kisanwani हा प्रायोजित कार्यक्रम आपण ऐकत होता एफ एम बँडच्या एकशे एक पूर्णांक तीन दशांश मेगाहर्ट्झवरील आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी सहकार आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार. तर सादरकर्ते होते किशोर पवार.